रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ધિધ ભિધ મિધ हे आज मी विधान परिषदेचा सदस्य झाल्याच्यानंतर प्रथमतच सोनपेठला आणि परभणी जिल्ह्यात आलेलो आहे तर सुरुवातीला धालेगाव येथे आगमन झाल्यानंतर धालेगावपासून ते सोनपेठपर्यंत अत्यंत उत्साहानं प्रत्येक गावकऱ्यांनी प्रत्येक शा शहरवासियांनी अत्यंत उत्साहाने आणि ऊर्जेनं माझं त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे हे के खऱ्या अर्थाने एक माझ्यासाठी आजचा दिवस एक अविस्मरणीय आहे आणि निश्चित दुसऱ्या बाजूने सांगायचं चाललं तर हा माझ्यावर कुठतरी सर्वांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या माध्यमातून त्यांनी सर्वांनी आज प्रचंड माझ्यावर वर्षाव केलेला आहे के हे मला आज पाहायला मिळालं अनेक वर्षानंतर सोनगेठ तालुक्याला आमदारकी मिळालेली आहे नेमकं इथल्या या ठिकाणचं विकासाचं मॉडेल काय असेल तुमचे कोणती कामं आहेत की जी प्रामुख्याने करायची आहेत तुम्हाला सोनपेठ ता। तालुक्याला सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान आमचे वडील कैलासवासी उत्तमरावजी विटेकर हे अडीच वर्षासाठी पोलोद सरकारमध्ये आमदार होते त्यानंतर शहाण्णव ते सत्त्याण्णव तेरा महिन्यासाठी आदरणीय व्यंकटरावजी कदमसाहेब हे विद विधानमंडळामध्ये विद्ध, त्या ठिकाणी सदस्य होते आणि त्यानंतर जवळपास सव्वीस वर्षाच्या नंतर ही आज विधान परिषदेचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी मला काम करायला संधी मिळालेली आहे सोनपेठ तालुक्यामध्ये आणि या परिसरामध्ये अत्यंत विकसनशीलचे कामं जे आहेत ते अद्याप कुठलेही झाले नाही आहेत रोडची परिस्थिती अत्यंत वाईट आहे वाई दयनीय आहे ग्रामीण भागामध्ये कनेक्टिव्हिटी कमी आहे शहरापासून जिल्ह्याला जाणारे जे काही प्रमुख दोन तीन प्रमुख रस्ते मार्ग आहेत सुद्धा त्या ठिकाणी दयनीय अवस्थेत आहेत हे माझ्या विद्यार्थ परिषदेच्या आमदारकीच्या माध्यमातून हे पूर्णत्वास नेण्यासाठी माझा प्रयत्न राहील सोबत प्रदेश प्रवक्ता हे मोठं पद मिळालेलं आहे तुम्हाला मला अनपेक्षित होतं काल परवा मी खरं तर पंढरपूरला निघालो होतो परंतु तटकरी साहेबांनी मला सांगितलं की तुम्हाला मुंबईला यावं लागणार आहे आणि महत्त्वाची बैठक आहे बैठकीला आल्यानंतर त्यांनी मला कुठलीही कल्पना न देताना एक अचानकपणे आदरणीय धनंजय मुंडे साहेबांची राष्ट्रीय प्रवक्ता आणि माझी प्रदेश प्रवक्ता म्हणून त्या ठिकाणी निवड केली आहे आता पक्षानं दिलेली जिम्मेदारी आहे ती मी पूर्ण जिम्मेदारीनं पार पाडणार संचालक ते आज अमदाकीपर्यंत हा प्रवास कसा राहिला आता जनतेमध्ये काम करत आहे सुरुवातीपासून संचालक राहिलो त्यानंतर सरपंच राहिलो जिल्हा परिषद सद सदस्य राहिलो अध्यक्ष राहिलो एक जनतेमध्ये काम करण्याचा अनुभव आहे जनतेमध्ये काम करण्याची आवड आहे त्याच पद्धतीनं पुढ भविष्यात करत राहील दादा दोन महिने दोन तीन महिन्यावर लोक विधानसभा निवडणूक घेऊन ठेपली आहे काय नेमकं आता तुमची रणनीती असणार आहे इथून पुढं स्पष्ट आहे की महायुती ज्या पद्धतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये लढली आणि एकत्रित येऊन व्यवस्थित नियोजन करून नऊ नाल नऊ सीट महायुतीनं जी निवडून आणलेल्या आहेत त्याच धर्तीवर येणाऱ्या विधानसभेलाही महायुती अत्यंत त्याच पद्धतीनं काम करेल तेवढंच नियोजन व्यवस्थित करेल आणि निश्चित या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणण्यामध्ये यशस्वी होतील दादा अजितदादांना दिलेला शब्द पाडला काय सांगाल अजितदादाबद्दल अजितदादांबद्दल तर मी सुरुवाती पण सांगतो बोलले तैसा चालले त्याची वंदावी पाहूले जेदा त्यांनी शब्द दिला ते पूर्णत्वास नेतात हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे आता त्यांनी ती मागणी करणार त्यांच्या त्यांच्या स्वाभाविक आहे त्यांना असं वाटतं परंतु एकदा तालुक्याला आमदार मिळाल्यानंतर पुन्हा विधानसभेची उमेदवारी मिळणं हे इतकं सोपं नाही आहे आम्ही महायुतीला जो, जो काही उमेदवार मिळेल त्याचं आम्ही प्रामाणिकपणाने काम करून त्याला निवडून आणण्याची जिम्मेदारी ही माझ्यावर आहे आणि ती मी पूर्णतःच नाही Ela sabe.